सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार रुपयात.
आहे. आता अ, दिवाळीच्या वेळ आहे, कंटिन्युअस सुट्टी आहे. त्या दरम्यान अ, सोलापूर शहर पोलिसाकडून अ, जे नाईट राऊंड्स जे आहेत ते आणखी इम्प्रूव्ह करण्यासाठी अ, सर्व पोलिसांच्या अ, विशेष पथक, एक अधिकारी नाईट राऊंड्स वगळून, नाईट राऊंड्सचे जे टीम आहेत ते वगळून आणखी सर्व पोलीस स्टेशन्सला एक विशेष पथक नेमण्यात आलेलं आहे. अ, एक अधिकारी आणि त्यांच्यासोबत अ, गरजेनुसार अंमलदार आणि हे जे मेन आर्टिरियल रोड्स आहे त्यांच्या पोलीस स्टेशनच्या आती तिथं रात्री बारा ते सकाळी पाचपर्यंत विशेष नाकाबंदी मोहीम करणार आहे. हे आता दोन दिवसापासून चालू आहे अ, आणि प्रॉपर बॅरिगेडिंगसह जेवढा गाडी अ, त्या दरम्यान फिरत आहे ते सर्वांचे चेकिंग होईल आणि जे काही कायदेशीर कारवाई आहे ते करण्यात येईल. आणि अ, हे आता मागच्या तीन दिवसात we have had pretty decent number of cases, motor vehicle कायद्यान्वये जास्ती केसेस झालेले आहेत आणि अ, विशेषतः विजापूर नाका पोलीस स्टेशन अंतर्गत नाकाबंदी दरम्यान एक अ, अर्टिगा गाडीमध्ये अ, तलवार अ, घेऊन जात होतो, ते पण आम्ही अ, नाकाबंदी दरम्यान पकडलं आणि त्यांच्याविरुद्ध आर्म्स ॲक्ट अंतर्गत गुन्हेही दाखल करण्यात आलेले आहेत. हे अ, असं हे सुट्टीच्या दिव अ, दिवशी आहे आणि लोक बाहेर जाण्याची शक्यता आहे, याचा फायदा घेऊन असा काही मालमत्ता चोरी करण्याच्या उद्देशाने कोणी रात्री बेरात्री फिरत असलं तर त्यांच्यावर वचक बसणं बसवण्यासाठी हे विशेष मोबी मोहीम राबविण्यात येत आहेत. अ, जे रूट्स आहे ते सरप्राईज राहील, I mean ज्या ठिकाणी आमच्या नाकाबंदी आहे ते सरप्राईज राहील सर्व सर्व पोलीस स्टेशनकडून. जे आर्टेरियल रोड्स आहेत ते चोक करण्याचा प्रयत्न आहे आणि ते दररोज आणि रात्री पण काही वेळ एक ठिकाणी आणि अ, पुन्हा ते बदलण्याच्याही आमच्या प्लान्स आहेत. तशा सर्व पोलीस स्टेशन हद्दीत विशेष मोहीम राबविण्यात येत आहे.
बाजारपेठेमध्ये गर्दी मोठ्या प्रमाणात असते, चोरीची शक्यता.
हो, त्याबद्दल D C P traffic Shri Hasan साहेब आपल्याला ब्रीफ करणारच आहे. Will come to that. So station अंतर्गत एक एडी दाखल आहे. जिंदम ते भवानच्या सरनेम आहे सग्गम, पल्लवी अ, प्रवीण सग्गम, पल प्रवीण राईट? या हे एडी दाखल आहे. काय असा गैरसमज आहे, कायदा म्हणजे कुठलाही कायदेशीर कारवाई केलं नाही वगैरे वगैरे. त्याच दरम्यान फायर डिपार्टमेंट आणि पोलीस डिपार्टमेंट अटेंड केलं होतं आणि एडी दाखल करून M I D C police स्टेशनमध्ये इन्क्वेस्ट, पंचनामा, स्पॉट पंचनामा आणि आपलं डॉक्टर्सच्या टीमनी कायदेशीर रीतीने पोस्टमॉर्टम करून त्यांच्या रिपोर्ट प्राप्त करण्यात आलेला आहे. परिवाराच्या असा दोन भाग आहे. हजबंड, मुलगी त्यांच्या साईडच्या एक फॅमिली आहे आणि मृतकांच्या भाऊ, आई त्यांच्या साईडच्या एक परिवार. सो सो जे ॲलिगेशन्स जे आहे ते पूर्णपणे आम्ही रेकॉर्डवर घेतलेलं आहे. अशा कोणाच्या काही ब्रशिंग अंडर the कार्पेटच्या विषय नाही आहे. त्यांच्या भाऊंचे जे काही अलिगेशन्स आहे ते आम्ही पूर्णपणे रेकॉर्डवर घेतलेलं आहे आणि तपास अधिकारी तपास अधिकाऱ्यांनी हे सर्व दृष्टींनी तपास केलेला आहे आणि काय यात आढळून आलं तर त्यानुसार आम्ही भविष्यात क क- कलम वाढून पुढील तपास होईल. ॲज ऑफ नाव ते तीन शक्यताच आहे. एक ॲक्सिडेंटल डेथ, जे इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किटमुळे आग लागला, ॲक्सिडेंट झाला, तशा शक्य आहे, किंवा सुसाईड आहे, किंवा कोणी थर्ड पर्सननी होमिसाईड केलेला आहे, खून केलेला आहे, अशा तीन शक्यता आहे. त्यावर आता तपास दरम्यान घातपातच्या कुठलाही हे आढळून आलं नाही आतापर्यंत. आणि इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट असो, फायर डिपार्टमेंट असो, मेडिकली जे टीमनी पोस्टमॉर्टम केलं आहे त्यांच्या सर्वांकडून आमच्या चौकशी चालू आहे. जे रेकॉर्डवर आम्हाला पुरावा मिळेल त्यानुसार आम्ही भविष्यात तपास होईल. कोणाच्या काही रेकॉर्डवर घेत नाही किंवा तपास करत नाही किंवा प्रोसिजरली करत नाही असा अजिबात नाही आहे. सो जे काय आहे लीगली जे परमिसेबल प्रोसिजर्स आहे ते फॉलो फॉलो केलेले आहेत आणि ते सर्व रेकॉर्डवर आहे. असं यांचं नाव आहे, विजापूरचं आहे. मेहरबान सिंग माया सिंग दुदानी पूर्ण नाव, वय चौतीस, जर्मन फॅक्टरीच्या जवळ विजापूर गुरुनानक कॉलनी इकडे राहणार आहे. त्यांना चौदा तारीख ताब्यात घेतलेला आहे. त्यांना अटक करून आता त्यांच्याकडून जे माहिती मिळाला, दुसरी आरोपी हरेश विजयकुमार रामत्री बत्तीस वर्षाचे आहे. हे आहेत बदलापूर वेस्ट ठाणे. यांनाही आम्ही सोळा तारीखला यांनाही ताब्यात घेतलेला आहे. सदर आरोपीकडून चोरीच्या दोन मोटरसायकली, एक मारुती ऑल्टो कार, तसेच गुन्ह्यात चोरीस गेलेल्या दागिनेपैकी एक सोन्याच्या अंगठी व रोख रक्कम असं एकूण एक लाख बावन्न हजारचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.
त्या गुन्ह्यात वापरलेले चाकू, कटावणी, दोन लोखंडी राड हे देखील हस्तगत करण्यात आलेले आहेत. यांच्या आणखी दोन साथीदार आहेत म्हणून आता निष्पन्न झालेलं आहे आणि त्यांच्याही नाव निष्पन्न झालेलं आहे. त्यांच्यावर पण आता तपास पथक काम करत आहे, त्यांनाही लवकरात लवकर आम्ही ताब्यात घेणार आहे. यात इन्सिडेंट आहे, रॉबरी इन्सिडेंटकडून सातत्याने आमच्या टीम्स तपास कामात होते आणि दुसरी रात्री आपल्या टीमला जे मेन आरोपी आहे त्यांना अटक करण्याचं यश मिळालं. एक या ताब्यात घेऊन त्यांनी उत्कृष्ट कामगिरी केलेलं आहेत. याबद्दल मी श्री कबाडे, श्री पोमन, श्री राऊत, श्री दराडे आणि क्षीरसागर आणि त्यांची टीम पूर्ण, प्रवीण चुंगे, शिवानंद भिमटे, कृष्णा बु बडरे, विनोद वटकर, अमोल करटमल, विनोद पुजारी, शशिकांत दराडे, अजय चव्हाण, आतिश पाटील, नितीन मोरे, किशोर तुकुवाले, सूरज सोनवलकर, आयाज बागलकोटे, महिला पोलीस शिपाई श्रीमती पूजा बोरकर हे सर्वांना मी अभिनंदन करतो. उर्वरित दोन्ही आरोपी पण लवकरात लवकर ताब्यात घेणार आहे. आता यात शावंतीनगर असं खूप शहराच्या बाहेरचा भाग असाही नाही आहे, त्या ठिकाणी हे घटना घडलेलं आहे ते आणि आपण तपास दरम्यान फुटेजेस वगैरे व्हेरीफाय करताना आम्हाला हे हे दिसत आहे ते त्यांचे जे गुन्ह्यात वापरलेल्या गाडी ते निघताना अगदी दोन मिनिटात आपलं पेट्रोलिंग मोबाईल तिथं पोहोचत आहे. म्हणजे कुठलाही प्रकारचा कॉल किंवा कंट्रोलला कॉल आलं, एकशे बाराला कॉल आलं होतं तसं नव्हतं. आपलं जे रेग्युलर पेट्रोलिंग मोबाईल होतं तेच त्या भागात पेट्रोलिंगला तिथंच पोहोचलं अगदी दोन तीन मिनिटात. हे दुर्दैवी गोष्ट आहे. त्या दरम्यान तिथं एवढा जवळ पेट्रोलिंग मोबाईल फिरत असतानाही अशा घटना घडलं होतं. तरी आपल्या टीम्सनी व्यवस्थित तपास करून शोध घेऊन अशा कट्टर आरोपींना पण लवकरात लवकर ताब्यात घेतलेले आहेत. हे जे कार त्यांनी वापरलं आहे जोडभावी पोलीस स्टेशनच्या हद्दीमधून चोरलं होतं आणि ते वापरून हे रॉबरी केलं आणि दुसरी ठिकाणीतून टू व्हीलर चोरलं आणि ते वापरून त्यांनी एस्केपचं रूट प्लॅन केलं होतं. ते अशा ते पूर्ण त्यांचे जे काही मोडस ऑपरांडी होतं ते पण आता उघड झालेले आहेत. लवकरात लवकर उर्वरित आरोपी आणि जे मुद्देमाल आहे तेही आम्ही हस्तगत करणार आहे.
अ, सगळे सोलापूरकरांना आगामी येणारी दीपावलीची हार्दिक शुभेच्छा. अ, सध्या आपण बघत आहे की दीपावलीच्या अनुषंगाने आपले बाजारपेठमध्ये सगळी अ, दुकानामध्ये गर्दी वाढलेली आहे आणि सगळे लोक अ, त्या अनुषंगाने बाहेर फिरत आहे. अ, त्या अनुषंगाने आपण अ, सोलापूर सिटी अ, ट्रॅफिकवरून पण काही दक्षता घेतली आहे. स्पेशल त्या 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 मोहीममध्ये सात पॉईंट्स आपण वाढवले आहे. अ, ते एक लक्की चौक आहे, टिळक चौक आहे, गौतम चौक आहे, विजापूर वेस आहे, मंगळवार चौकी आहे, निराळी वस्ती आहे आणि माणिक चौक आहे. तिथे स्पेशल पॉईंट आपण ट्रॅफिकचे नेमलेले आहे नेमलेले आहे आणि त्या अनुषंगाने सगळे ट्रॅफिक किंवा याच्यावर आपली दक्षता आहे. अ, दुसरा अ, काही आपल्याकडून, काही नागरिकाकडून आणि काही पब्लिक रिप्रेझेंटेटिव्हकडून अ, अशी अ, माहिती आलेली होती की बरीचशी जागा अशी आहे जिथे नो एंट्री आहे किंवा वन वे आहे, पण तिथे मोठा सिग्नल नाही आहे. सिग्नल म्हणजे फ्लक नाही आहे की अ, तिथे वन वे आहे. त्याची पण आपण अ, हे दक्षता घेतली आहे आणि सध्या त्या अनुषंगाने तिथे त्या पॉईंट्सला ते मोठे बोर्ड्स नवीन पण करून लावलेले आहे. अ, दुसरा अ, ते पेट्रोलिंग याच्या अनुषंगाने पेट्रोलिंगची पण आपण वाढ केलेली आहे. आपल्याला ट्रॅफिकमध्ये सात सेक्टर आहे आणि सात सेक्टर अधिकारी आहे. ते सगळे अ, फिरतात आणि सगळीकडे बघतात की कुठे वाहतुची वाहतुकीची कोंडी होऊ नये आणि कुठे कुठल्या प्रकारचा जाम होऊ नये. काही अ, लोकांनी याच्याबद्दल पण आपल्याला बोलले होते की आपले सिग्नल्स आहे त्याचा वेळ थोडा कमी आहे, त्याची पण आपण अ, दक्षता घेतली आहे आणि त्या अनुषंगाने अ, सिग्नलचा टाईम पण अ, वाढवून दिलेले आहे. अ, आपल्या माध्यमातून आता इथे आपल्याकडे थोडासा ऑ- ऑटो रिक्षा याच्याबद्दल पण कंप्लेंट येत आहे. आपली कारवाई त्याच्यावर अ, चालू आहे. अ, अस- अ, त्याच्यावर ड्रेस असू द्या, त्याचे पार्किंग रॉंग पार्किंग असू द्या, त्या अनुषंगाने आपण कारवाई करतात. आणि आपल्या माध्यमातून मी त्यांना पण सांगतो की असा आपण काही असा हे करू नये की बाकी लोकांना गैरसोयी हो होतात. जनरली ते रोडचे मध्ये थांबतात कधी कधी, हे पण आपल्याकडे कंप्लेन येत आहे. तसा केला नाही पाहिजे, पण जर त्यां- त्यांनी असं केला तो त्याच्यावर आपण अ, कारवाई करणार आहे. त्या अनुषंगाने एक अजून सिग्नल्सचा मुद्दा आहे. आपण कलेक्टर ऑफिसला आपण रिक्वेस्ट केले आहे की आपलं काही सिग्नल बंद पडले आहे, त्या अनुषंगाने आपल्याला नवीन सिग्नल पर भेटणार आहे.
अ, नेहमीच पुढच्या आगामी अ, दिवाळीच्या अनुषंगाने आपण अ, दक्षता घेतली आहे आणि तरी पण कोणाला काही अडचण आहे, काही प्रॉब्लेम आहे, कधीही येऊन आपला भेटू शकतात आणि त्याची प्रॉब्लेम मांडू शकतात. एक प एक वेळ परत मी सगळ्यांना येणारी दीपावलीची शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय जय हिंद, जय महाराष्ट्र.